ओके.
म्हणजे 6 वीक्स 2 डेजचं आहे आणि त्यांची पाळी थोडीशी इरेग्युलर होती,
अच्छा.
हं.
ओके.
तर त्यामुळे प्लस ऑर मायनस हे 2 दिवस इकडे तिकडे चालतं आपल्याला. आलं लक्षात?
हं.
आणि याला हृदयगती जी आहे इथे एकदम फिबल दिसते. आता ताईंना मी ऐकवलं आहे ठाक ठाक ठाक, पण हे जे बीट्स आहेत ना, हे असे स्पाइक्स दिसतात मोठमोठे आणि ते जवळजवळ आपल्याला आता 115 दाखवलं तर ते जवळजवळ आपल्याला पुढच्या वेळेला ही जी हा जो पोल आहे हा इथे दिसतो बघा,
हां. हो. हो. हं. हं.
हं.
ही पुढच्या वेळेला आपण 10 दिवसांनी जेव्हा सोनोग्राफी करू तर हा पोल एवढा मोठा झालेला असेल हा.
ओके.
आणि इथं जी हृदयगती आहे ही 110ची आपल्याला 180 होऊन
हं.
हां, थोडी इन्क्रीज असेल त्यात.
जाईल, इन्क्रीज होईल.
Okay sir.
आलं लक्षात?
Okay sir.
आणि आपल्याला आता ही त्याच्यासाठी आपल्याला ही जी सोनोग्राफी ही 10 डेजला करायची. कधी?
Okay, 10 days.
म्हणजे आता आज आहे आपलं 29/6, म्हणजे.
29, 9 तारखेला.